कॉलेजमधून घरी परतणाऱ्या एका युवतीची छेडछाड आणि विनयभंग करून तिला पळवून नेण्याचा प्रयत्न केल्याप्रकरणी हरिराम मारुती गीते, वय वर्ष 33, जिल्हा नांदेड याच्यासह सहा संशयितांविरुद्ध देवगड पोलीस स्थानकात मंगळवारी गुन्हा दाखल करण्यात आला. या घटनेतील चार जण पोलीस सेवेत रुजू आहेत. ही घटना 24 सप्टेंबर रोजी सायंकाळी 5:30 वाजताच्या सुमारास घडली होती. पोलिसांनी संशयित आरोपींना देवगड न्यायालयासमोर हजर केलं असता न्यायालयानं सर्व संशयित आरोपींना आजपर्यंतची पोलीस कोठडी सुनावली होती. आज दुपारच्या सत्रात आरोपींना देवगड न्यायालयात पोलीस हजर करण्यासाठी नेत असताना सर्व आरोपींना चालत न्यायालयापर्यंत नेण्यासाठी ग्रामस्थ आक्रमक झाले होते. त्यामुळे देवगडमध्ये काही काळ तणावाचं वातावरण निर्माण झालंय. संशयितांविरुद्ध देवगड पोलीस ठाण्यात भारतीय न्यायसंहिता 2023 कलम 74, 75(2), 140(1), 140(3), 140(4), 62 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला. सर्व आरोपींना न्यायालयात हजर करण्यात आलं असता 15 दिवसांची न्यायालयीन कोठडी सर्वांना सुनावण्यात आली आहे.